आज एक फार मोठा इतिहास लिहिला गेला आहे, तुम्हाला माहीत आहे का? हा क्षण जीवनात कधी विसरता येण्यासारखा नाही आहे. सर्व भारतीयांना याच्यावर गर्व वाटेल असा हा क्षण आहे, कारण भारताने क्रिकेटमध्ये अजून एक वर्ल्ड कप मिळवलेला आहे. हो, भारताने क्रिकेटमध्ये वर्ल्ड कप मिळवलेला आहे आणि तो मिळवून दिला आहे आपल्या महिलांनी. हो, आता आपल्याला माहिती आहे पा, आधी पन्नास ओव्हरच्या मॅचमध्ये भारतीय महिलांनी वर्ल्ड कप जिंकला. आता जगात पहिल्यांदा ज्या अंध क्रिकेट खे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी T twenty world cup होता आणि भारतीय महिलांनी सर्व मॅच जिंकत पाकिस्तानला हरवलं फायनलमध्ये. कोणाला? पाकिस्तानला. आणि शेवटी भारताने जो पहिला वर्ल्ड कप होता अंध महिलांसाठी जगातला तो मिळवला आहे. भारतीय महिलांनी सिद्ध केला आहे की आमच्यामध्ये काय ताकद असते. कॅप्टन दीपिका यांनी संपूर्ण क्रिकेट मॅचमध्ये जबरदस्त प्रदर्शन केलं आहे. तर ही आहे भारतीय महिलांची ताकद, हा आहे भारतीय महिलांचा गौरव. जास्तीत जास्त ही चांगली माहिती शेअर करा, सांगा लोकांना की भारतीय महिला कमी नाही. ते बा त्यांनी क्रिकेटमध्ये नाही तर बॉक्सिंगमध्ये सुद्धा स्वतःला सिद्ध केलं आहे. आता वर्ल्ड कप होता बॉक्सिंगच्या, त्याच्यामध्ये त्यांनी सात गोल्ड मेडल मिळवले, सात गोल्ड मेडल. आणि आता वर्ल्ड कप मिळवला, पन्नास ओव्हरच्या वर्ल्ड कप मिळवला. एकामागून एक इतिहास रचत आहे आपल्या भारतीय महिला. तर सर्व भारतीयांसाठी हा गौरवपूर्ण अभिमानाचा क्षण आहे. तो जास्तीत जास्त भारतीयांना सांगा. आणि तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, पण शेअर अवश्य करा. धन्यवाद.